नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. अनेक पारंब्यांनी युक्त अशा त्या वटवृक्षाचा परीघ इतका विस्तारला होता की एक लहानसं वनच निर्माण झालं होतं. त्यातल्याच एका वृक्षाच्या पारावर एक बटू सायन ध्यानात मग्न होता. वयाला न शोभणारं गांभीर्य त्या अष्टवर्षीय बटूच्या मुखावर पसरलं होतं. सूर्याची कलती किरणं पृथ्वी तलावरून परतण्याची घाई करत होती. जाता जाता त्या बालकाला कवेत घेत होती. त्यामुळे त्या बटूची आकृती मानवापेक्षा एखाद्या रेखीव शिल्पागत भासत होती. पक्ष्यांच्या आणि पिल्लांच्या कलरवानं आसमंत गजबजून गेला होता. आपापल्या कोटरातून परतून पिल्लांना मायेनं पंखाखाली घेण्याची मातांना लगबग होत होती, तर त्या सुखद उबेत शिरण्याची पिल्लांना. या सगळ्या गजबजाटाचा ध्यानमग्न बटूवर काहीही परिणाम होत नव्हता. या सगळ्यांच्या पलीकडे गेलेला तो बटू अत्यंत शांत भावानं तिथं बसला होता. बाह्य विश्वाच्या कोलाहलापासून दूर स्वतःच्या विश्वात रमलेला, त्याच्या मुखावर पसरलेली आभा, तो कोणी वेगळाच अत्यंत बुद्धिमान प्रतिभासंपन्न बटू असून ज्ञानमय साधनेत निमग्न असल्याची स्पष्ट दिसत होतं. आश्रमात प्रवेश केलेल्या महर्षी पराशरांचं आश्रमवासियांनी प्रेमादरपूर्वक स्वागत केलं. सूर्य पूर्णपणे पश्चिमेला कलला होता. काही तुरळक चुकार किरणं मागे रेंगाळत होती आणि त्यामुळे विलोभनीय संधी प्रकाश धरतीवर पसरला होता. आश्रमातले एक आचार्य त्यांना वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसलेल्या त्या बटूपाशी घेऊन आले. त्या तेजस्वी बालकाला बघून त्यांचा ऊर भरून आला. हृदयात वात्सल्याचे कड आले आणि आपण या बालकाचे पिता आहोत या धन्यतेनं नेत्रकडा नकळत कळत पाणावल्या. पापण्यांवर जमू पाहणाऱ्या अश्रुकणांच्या पटला आडून आपल्या कृष्णवर्णीय पुत्राकडे ते कितीतरी वेळ अनिमिष नेत्रांनं बघत उभे होते, त्याची ध्यानावस्था संपुष्टात येईपर्यंत. हळूहळू उघडणाऱ्या नेत्रांपुढे दिनमणी अस्ताला गेल्याने अंधुक झालेल्या प्रकाशात कोणा तपस्वी पुरुषाची आकृती साकारू लागली. तसा द्वैपायन विस्मित झाला. कोण असेल इथे संध्यासमयी इथं? एरवी कोणी नसतं माझ्या व्यतिरिक्त. मनात विचार येई तो नेत्रदल उमलली आणि त्यात पित्याची प्रेमळ मूर्ती स्थिरावली. तसा द्वैपायनाचा संभ्रम सरला. तो उठून पित्याच्या चरणी झुकला. पित्यानं त्याच्या स्कंधांना धरून उठवलं. क्षणार्धात ती दोघंही एकमेकांच्या दृढ अलिंगनात बद्ध झाले. कितीतरी काळ लोटला, पण पिता पुत्र भेट काही सरेना. तात, माता सत्यवती कशा आहेत? त्यांचं सगळं क्षेम आहे ना? जरा वेळानं पित्याच्या अलिंगनातून सुटका करून घेत द्वैपायनानं प्रश्न केला.
मी देखील अनभिज्ञ आहे वत्सा. आपण द्वीप सोडून एकत्रच आलो. तुला आश्रमात सोपवलं, तदनंतर मी तपस्येला निघून गेलो. मधल्या काळाचं मला विस्मरण झालं होतं. पुन्हा काळानंच तुझं स्मरण करून दिलं आणि मी तुला घेऊन जाण्यासाठी इथे आलो. आपण अत्यंत उचित समयी आला आहात महर्षी. पराशरांसमवेत असलेल्या आचार्य विश्वक्सेन यांनी संभाषणात सहभागी होत म्हटलं. द्वैपायनाचं अध्ययन पूर्णत्वाला आलंय. त्याच्या समावर्तनाचा विचारच करत होते कुलपती. आचार्य विश्वक्सेन हे द्वैपायनाचे गुरु होते. त्याचं संपूर्ण अध्ययन त्यांच्याच निदर्शनाखाली झालं होतं. हा तर उत्तम योग आहे. मला तसे संकेत प्राप्त झाले असावेत मनोमन, आणि म्हणूनच मी उचित समयी पोहोचलो. पराशर म्हणाले, होय ऋषीवर, आता आपण चलावे. आपल्या भोजन आणि विश्रामाची व्यवस्था केली आहे. प्रिय पुत्रासह रात्र निद्रेविना सरेल. होय ना द्वैपायना, आपण योग्य कयास केला. कितीतरी कथन करायचे तातांना. पाच संवत्सर मनात साठवून ठेवले. तिघेही पराशरांसाठी विशेषत्वाने तयार केलेल्या कुटीकडे मार्गस्थ झाले. आपल्या पुत्राच्या ज्ञानदीप्त तरीही संयमी चर्येवरून दृष्टी अन्यत्र वळवणं पराशरांना कठीण जात होतं. इतके ते पुत्राच्या प्रतिभेनं दिपून गेले होते. कुटीत पोचल्यावर काही काळ विराम झाल्यानंतर भोजनोपरांत पराशरांनी द्वैपायनाला विचारलंच, आता कथन कर, कसं झालं तुझं गुरुकुलातलं वास्तव्य? आपण मला इथं सोडून गेलात आणि माझ्यापुढे प्रश्न निर्माण झाला की आता मी एकट्यानं मात्या पित्यांशिवाय कसं राहायचं? परंतु इथे अनेक ऋषी होते, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांच्या सगळ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं. त्यांच्या वात्सल्याच्या वर्षावात मला तुम्हा दोघांची उणीव भासूच दिली नाही. काही दिवसात मी इथे रुळलो, सगळ्यांमध्ये मिसळून गेलो. अध्ययन, अनुशासन, आश्रमातील अन्य कार्य यात मला कळतही नव्हतं की दिवस केव्हा उजाडत होता आणि केव्हा मावळत असे. मघाशी तुझे आचार्य म्हणाले की तू तुझं अध्ययन पूर्ण केलंयस. होय तात, माझं संहितेचं अध्ययन पूर्ण झालंय. अर्थात परिपूर्ण नाही, त्यासाठी मला तपश्चर्या करावी लागेल असं आचार्य म्हणत होते. तात, तपश्चर्या कशी करायची आणि त्याची दीक्षा कोण देतं? हा अत्यंत गहन तितकाच महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केलास वत्सा. यापूर्वी देखील या संबंधात तू पृच्छा केली होतीस. त्यावेळी याचं उत्तर मी तुला यथावकाश देईन म्हणालो होतो. तो समय आता आलाय. सांप्रत निद्रेचा समय आहे, विश्राम कर. उदयिक प्रातःकाळी या विषयावर चर्चा करू. तत्पूर्वी मला तुझ्या आचार्यांशी चर्चा करून तुझी क्षमता जाणून घ्यावी लागेल, अन्यथा तुझ्यावर तपस्येची सक्ती केल्यासारखं होईल. पित्याचं कथन मान्य करून त्यांना प्रणाम करून द्वैपायन आपल्या कुटीत जाऊन शय्येवर पहुडला खरा, पण त्याच्या मुखे मुखावर निद्रेचं कुठलंच चिन्ह नव्हतं.
धरतीला पाठ टेकताच त्याला मातेचं तीव्रतेनं स्मरण झालं. गेल्या पाच वर्षातल्या स्मृतींचे धागे दृष्टीपुढे भराभरा उलगडू लागले. चित्र विणली जाऊ लागली. अर्धनिद्रावस्थेत त्याच्या दृष्टीसमोरून सरकू लागली, अगदी चलचित्रांप्रमाणे. आज शय्येवर पहुडल्या पहुडल्या द्वैपायनाला यमुना द्वीपावर झालेलं पित्याशी बोलणं, संभाषण स्मरलं. आजही आपण तातांना हाच प्रश्न केला हेही स्मरलं. उद्या त्याचं उत्तर मिळणार आहे या विचारानं रोमांचित झाला. त्या दिवशी मातेनं विशेष वात्सल्यानं आपलं कौतुक का केलं? तिची आपली गाठ नंतर पडलीच नाही, तातांचीही नाही. कशी असेल माता? आपल्या दोघांशिवाय कसं जीवन कंठत असेल? तातांनी म्हटल्याप्रमाणे मातेनं अन्य कोणा पुरुषाशी विवाह तर केला नसेल का? द्वैपायन पुन्हा विचारांच्या आवर्तात गुरफटला. द्वीप सोडून जाताना मातेला तातांनी समजवलं होतं, आपल्या पुत्राचा जन्म एका विशिष्ट महान उद्देशानं झालाय. त्याच्या जन्माचं वेगळं प्रयोजन आहे. अनेक महान कार्य त्याला करायची आहेत. हे संकेत होते आणि म्हणूनच मी विवाह करून पुत्राला जन्म देण्याचा निर्णय घेतला. अन्यथा मी माझ्या संप्रदाय प्रवर्तनाच्या कार्यात मग्न होतो. माझ्या जन्माचं प्रयोजन देखील केवळ ब्रह्मविद्या संप्रदायाचं प्रवर्तन हेच आहे. ब्रह्मविद्या प्राप्त करण्याचा एक विशिष्ट क्रम आहे. अत्याधिक तीव्र वैराग्य हा त्याचा प्रथम सोपान. निर्विकल्प समाधीत चित्ताचा प्रवेश करून द्वितीय सोपान आणि निष्प्रतिबंध ब्रह्मसाक्षात्कार हा अंतिम सोपान. हे सर्व पार केल्यावर मला ती विद्या प्राप्त करायची होती. त्यानुसार मी ती प्राप्त केली. त्याशिवाय मी ब्रह्मविद्येचा प्रवर्तक कसा बरं होऊ शकणार होतो? तरीही मी तुझ्याशी विवाह केला, कारण माझा संप्रदाय पुढे नेण्याचं कार्य करणारा पुत्र मला हवा होता आणि तो तू मला दिलास. या विश्वावर फार मोठे उपकार केलेस तू. मला आपल्या ह्या प्रवाहात सहभागी का नाही करून घेत? सत्यवतीनं विचारलं. त्याचं कारणही मी तुला विदित केलंय. तुझ्या उदरी या पुत्राच्या व्यतिरिक्त अन्य पुत्रांचे जन्म होणार आहेत, ज्यांची जगाला कुठल्या ना कुठल्या कारणासाठी आवश्यकता आहे. आपल्या पुत्राच्या जन्माला जशी कारणं आहेत तशी अन्य काही घटनांना तूच कारण होणार आहे. ते तुझं प्राक्तन आहे. ते बदलण्याचं सामर्थ्य माझ्यात नाही. आपण केव्हा गमन करणार आहात? उदयिक प्रातःकालीन शुभमुहूर्त आहे. आम्ही दोघंही उद्याच प्रयाण करू. तू निश्चिंत अस, तुला कसलीही उणीव भासणार नाही. आणि भासलीच तर तुझ्या या पुत्राचं स्मरण कर. तत्क्षणी तो तुझ्या समक्ष असेल असं सामर्थ्य मी त्याला प्रदान करतोय. आणि आपण आता आपण कधीच भेटणार नाही. आपले ऋणानुबंध एवढेच होते. एवढा सहवास आपल्यासाठी निर्धारित केला गेला होता, तो आता संपला. आता आपण कायमचे दुरावणार आहोत, पुन्हा कधी न भेटण्यासाठी.
आजची रात्र ही आपल्या सहवासाची अंतिम रात्र आहे. त्यावर सत्यवती काहीच बोलली नाही. त्यावेळी द्वैपायनानं फक्त शब्द श्रवण केले होते, स्मृतीत साठवले होते, याचा अर्थ तो जाणत नव्हता. आज स्मरले आणि उमगले देखील. आपल्या जन्मासाठी आणि उन्नयनासाठी मातेनं केलेल्या त्यागाचं स्मरण करून त्याला अभिमान वाटला. तिच्याबद्दल स्नेह दाटून आला. त्यानं निश्चय केला की मातेनं कधीही स्मरण केलं तरी आपण तत्क्षणी तिच्यासमोर पोचायचंच. पाच संवत्सरापूर्वी पित्याबरोबर प्रथम पाऊल टाकलं होतं द्वैपायनानं या आश्रमात. तो दिवस त्याच्या कधीच विस्मरणात जाऊ शकणार नव्हता. एका लहानशा द्वीपावरून एका विशाल आश्रमात प्रवेश, तोही सगळ्या गोष्टींबद्दल अनभिज्ञ असताना. एक लहानसं द्वीप, नदीचं पात्र आणि दोन तीरांवर असणारी लहान लहान जनपदं, समूहानं राहणारे लोक, त्याच्या सीमित विश्व, माता पिता, मातामह, काही स्नेही, असं मोजक्या लोकांचं जग. इथं तर दृष्टीच सामावणार नाही एवढ्या कुटी. गणती करणं अवघड व्हावं इतकी लोकं द्वीपावर दृष्टीस पडत होती त्याच्या. त्यापेक्षा कितीतरी विविध प्रकारची झाडं, झुडपं, फुलं, फळं, वृक्ष, वेली, पक्षी, प्राणी, विस्तीर्ण प्रदेश, भलं मोठं नदीचं पात्र. कोणीतरी कथन केलं की इथून काही अंतरावर गेलं की विशाल असा सागर आहे. कसा असेल सागर? द्वैपायनाच्या मनात आलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर एवढ्या प्रचंड जनसमुदायात कुणीही परिचयाचं नसताना एकट्यानं राहणं त्या तीन वर्षाच्या बालकासाठी दिव्यच होतं. वत्सा, आता आपण निघायला हवं. तुझं कल्याण असो. खूप मनापासून अध्ययन कर. या विश्वातल्या श्रेष्ठ व्यक्तींमध्ये तुझी गणना होणार आहे. माझे तुला आशीर्वाद आहेत. एक दोन दिवसांनी द्वैपायनाची व्यवस्था करून निघताना पराशर त्याला म्हणाले, तात, मला एकट्याला ठेवून जाणार तुम्ही? तुमच्या समवेत का नाही घेऊन जाणार? मातेजवळून तुमच्या दोघांविना मी इथे कसा राहू? प्रातःकाळी मला गोरस कोण देणार? रात्री भय वाटलं तर कोण जवळ घेणार? कातर स्वरात निरागस बालकानं प्रश्न केला. पित्याच्या कंठाभोवती आपल्या हातांचा विळखा घालून तो स्फुंदू लागला. आपल्या कंठाभोवती पडलेला बालकरांचा तो कोमल विळखा सोडवून जाणं पराशरांना फारच कठीण होतं. पण त्यांच्याशिवाय त्यांच्यापुढे काहीच पर्याय नव्हता. द्वैपायनाच्या, स्वतः पराशरांच्या समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आपली ही ममता दूर सारून लहानग्या पुत्राला कठोर अध्ययन करण्यासाठी अनोळखी लोकांमध्ये एकटं सोडून जावं लागतंय असे मोहाचे क्षण सोडून मनावर संयम ठेवून, कर्तव्याची जाणीव ठेवून, मनाला आवर घालून जेव्हा व्यक्ती आपलं दायित्व पार पाडते तेव्हाच काहीतरी महान कार्य घडू शकतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.